पाचोरा तालुक्यातील सावखेडा बुद्रुक येथील माजी सैनिक, सावखेडा गावचे उपसरपंच राजेश सोनवणे यांनी आज सावखेडा येथील जिल्हा परिषद मराठी मुलांच्या शाळेत विद्यार्थ्यांना मोतीचूरचे लाडू वाटप केले. तसेच नवरात्रोत्सवानिमित्त मुलींना लाडू भरवत कन्या भोज देऊन नमस्कार करत आशीर्वाद घेतले. यावेळी मुख्याध्यापिका श्रीमती उज्ज्वला परदेशी, उपशिक्षिका श्रीमती वृषाली सोना, युवा प्रशिक्षणार्थी दिनेश राजपूत, अंगणवाडी सेविका श्रीमती नंदा परदेशी, अंगणवाडी मदतनीस शोभाबाई पाटील, शैला पाटील, मदतनीस वरखेडी येथील चिराग शाह उपस्थित होते. मी अगोदरच देशसेवा केली व आता मला माझ्या जन्मभूमीचे पांग फेडायचे आहेत, म्हणून मी आता गाव विकासासाठी सदैव प्रयत्नशील आहे, असे मत राजेश सोनवणे यांनी यावेळी व्यक्त केले.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सावखेडा प्राथमिक जिल्हा परिषद शाळा या शाळेमध्ये आलेल्या उपसरपंच दादा राजदादा सोनवणे, तसेच चिराग दादा, तसेच आपले पत्रकार दिलीप दादा जैन यांचंही मी शब्दसुमनाने स्वागत करते. आज समग्र शिक्षा अभियान अंतर्गत टप्पा क्रमांक 2 आपल्या या विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आला. या गणवेश वाटप करण्याच्या अनुषंगाने तसेच आपले गावचे उपसरपंच राजेदादा सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना मोतीचूरचे लाडू वाटप करण्यात आले. नवरात्र निमित्त कुमारी पूजन ही करण्यात आलेलं आहे. ही कुमारी ही देवीचे अवतार असतात. नऊ देवी, नवरात्र म्हणजे नऊ देवींचे अवतार वेगवेगळ्या रूपामध्ये धारण केलेले असतात. अशा या नवरात्रामध्ये छोट्या छोट्या मुलींचे म्हणजे बालिका पूजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. तर या कार्यक्रमामध्ये मोतीचूरचे लाडू वाटप करण्यात आले. तसेच आमच्या शाळेमध्ये कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मी आमच्या शाळेच्या वतीने उपसरपंच दादा यांचे तसेच त्यांच्यासोबत आलेल्या मान्यवर व्यक्तींचेही मी शब्दसुमनाने आभार मानते. धन्यवाद.
मी सुविधा राजेश धना सोनवणे, सावखेडा बुद्रुक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी या सावखेडा बुद्रुकचा रहिवासी आहे. मी आर्मीमधून रिटायर होऊन 2019ला जेव्हा मी रिटायर झालो तेव्हा मी गावामध्ये आलो आणि गावामध्ये आल्यावर मी सरपंचाची निवड लढली आणि उपसरपंच या पदावर स्थापित झालो. आणि मी सतत शाळेमध्ये मदत करत असतो मुलांना. 15 ऑगस्ट असो या 26 जानेवारी असो, त्यांना वह्या, पुस्तकं, खेळाचं सामग्री, जसं क्रिकेट बॅट झाली, बॉल झाले, फुटबॉल झाले, हे मी सुद्धा दान केलं आहे. आणि मी जेव्हा रिटायर झालो होतो तेव्हा मी इथे साऊंड सिस्टम दिली होती, माईक आणि स्पीकर दिले होते, ते पण माझ्यातर्फे दिलेले आहेत. आणि आजचा शाळेत याचा उद्देश हा आहे की नवरात्राचा उत्सव चालू आहे आणि नवरात्र उत्सव असल्यामुळे कन्याभोज हे केलं जातं. तर कन्याभोज माझी पत्नी ही करत असते दरवर्षी, पण यावर्षी ती करू शकली नाही, कारण की ती पुण्याला आहे. तर म्हणून ती बोलली की जाऊन तुम्ही कन्याभोज करा आणि कन्याची सेवा केल्याने आपल्याला काही कमी पडत नाही, हा याच्या मागचा उद्देश आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द
तुम्ही आधी देश सेवा केली, आता गावाची ऋण फेडण्यासाठी हे काम करताय असं का?
हा, देशसेवा केली, पण माणसाने कधीही स्थिर राहिलं नाही पाहिजे.
जन्मभूमी. जन्मभूमी.
हा, जसं आता मी रिटायर झालो, मी नातूपंतूमध्ये जाईन, मी तिकडे पण जातो, त्यांना पण टाइम देतो. पण माणूस असं वाहत्या नदीसारखं असलं ना तर निर्मळ असतं आणि शरीर पण चांगलं असतं आणि आपल्याकडून काहीतरी चांगलं झालं पाहिजे, हा माझा उद्देश आहे गावामध्ये.
समाजासाठी.